नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, देवळा, लासलगाव, विंचूर येथील आजचे 4 जुलै 2024 रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात आज कांदा बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया देवळा येथून उन्हा कांद्यासाठी 6150 क्विंटल आवक दाखल झाली, तर इथे 1200पासून 3170पर्यंत प्रति क्विंटलला उन्हा कांदा इथे विकला गेला, तर सरासरी 2900पर्यंत विकला गेला. त्यानंतर पिंपळगाव बसवंत येथे उन्हा कांद्यासाठी 17,100 क्विंटल आवक दाखल झाली, 1100पासून 3380 तर सरासरी 2900 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांदा विकला. मनमाड येथे उन्हा कांद्यासाठी 1500 क्विंटल आवक दाखल झाली, 1386पासून ते 3103पर्यंत विकला, सरासरी 2900पर्यंत येथे कांदा विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाकांसाठी 7500 क्विंटल आवक दाखल झाली, 1100पासून 3180पर्यंत उन्हा कांदा विकला, सरासरी 3000पर्यंत उन्हा कांदा विंचूर बाजार समितीमध्ये आज विकला गेला आहे. येवला येथे उन्हाकांसाठी 5000 क्विंटल आवक दाखल झाली, 1300पासून 2900पर्यंत उन्हा कांदा येवला येथे विकला गेला. त्याचबरोबर सरासरी 2750पर्यंत येवला येथे उन्हा कांदा आज प्रति क्विंटलला विकला आहे. मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.